मंडळी नमस्कार. सध्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत असल्याने राष्ट्रीय पातळीवरच्या नेत्यांचं विविध कारणांच्या माध्यमातून महाराष्ट्रातलं आगमन हे वाढलं आहे. देशाच्या राजकारणामध्ये महत्त्वपूर्ण असणारा महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रात आपल्या पक्षाची व आपल्या मित्रपक्षांची सत्ता कशी असावी यासाठी राष्ट्रीय स्तरावरचे नेते सुद्धा सक्रिय झाल्याचं वातावरण पाहावयास मिळत आहे. नुकतेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्र दौरा झाला आणि त्यांच्या वतीने महाविकास आघाडीवर आगपाखड करण्यात आली असली तरी विकासाला छेद देण्यासाठी व विरोधात असल्याचं महाविकास आघाडीची भूमिका ही नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणातून मांडली. परंतु विरोधी असलेले महाविकास आघाडीचे नेते राहुल गांधी यांचं कोल्हापुरात झालेलं भाषण, झालेला संवाद हा नक्कीच येणाऱ्या विधानसभेसाठी एक आगळं वेगळं Narrative तयार करण्याचं काम करत असल्याचं वास्तव्य समोर येत आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आपण पाहत आहोत की होणाऱ्या निवडणुकीसाठी जी तयारी महायुतीच्या माध्यमातून सुरू असली तरी महाविकास आघाडी झालेल्या लोकसभाप्रमाणे या वेळेसही एक आगळं वेगळं Narrative तयार करत असून त्याला स्वरूप देण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालं आहे आणि ते जोमाने सुरू आहे. यामध्ये विशेषतः सांगायचं जर झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट चे प्रदेशाध्यक्ष जयंतदादा पाटील यांची Narrative तयार करण्याची पद्धती ही नक्कीच प्रभावी आहे. तो मंच कुठलाही असो, कोणत्याही जिल्ह्यातला असो, त्या ठिकाणी आपल्या बोलण्यातून जनसामान्यांशी संवाद साधत असताना त्यातून केलेलं शब्दांकन आणि त्यातून विरोधकांबद्दल केलेलं Narrative तयार करण्याचं काम जयंतदादा पाटील यांनी आजवरच्या सभ्यांचं अवलोकन केलं असता ते प्रभावीपणे केल्याचं दिसून येतं. आणि काल कोल्हापूर येथील सभेमध्ये खासदार राहुल गांधी यांनी केलेली भाषणाची सुरुवात ही आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरी असली तरी त्या पूर्ण भाषणामध्ये सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून सत्ताधारी आणि भारतीय जनता पार्टा पार्टी व त्याचप्रमाणे देशाचे पंतप्रधान व असलेलं प्रशासन काय भूमिका घेतं यावर प्रकाश टाकण्याचा काम केलं. आज स्थितीला विकासाचा मुद्दा असला, हा मुद्दा महायुती आणि भाजपाच्या वतीने खूप दर्जेदारपणे मांडण्याचं काम महायुतीच्या नेत्याकडून होत असलं तरी राहुल गांधी यांनी आपल्या भाषणातून साधलेला संवाद हा प्रभावी ठरण्याचे चिन्ह सध्या दिसत आहे. सध्या महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेलं अपयश पाहता राज्यातील सत्ताधाऱ्यांनी केलेल्या योजनांचा पाठपुरावा आणि जनतेला खुश ठेवण्यासाठी महाराष्ट्राचं अर्थकारण संपवण्याचं काम सुरू केलं असून राज्याची तिजोरी खाली करण्याचं काम यातून होऊ लागले असल्याचं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. याबद्दल आपलं काय मत आहे याची मला नोंद करून तर कळवालच. परंतु महायुतीला येणाऱ्या काळामध्ये होणारी विधानसभा आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी असली तरी लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून महायुतीला जो धोबीपछाड देण्यात आला आहे त्यावर महायुती प्रभावी ठरेल का, अशा जरी अनेकाविध चर्चा होत असल्या तरी लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार यांनी जुलै महिन्यापासूनच विविध मतदारसंघ पिंजून काढून त्या ठिकाणी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं काम या वेळेस सुरू केलेलं आहे. एवढंच नाही तर पश्चिम महाराष्ट्र हा समृद्ध आणि सुसंस्कृत असला तरी या ठिकाणी महाविकास आघाडी प्रभावी राहावी या पद्धतीने त्यांची कार्यपद्धती असतानाच राज्याचे इतर पक्ष व मित्रपक्ष यांना आपल्यात कसं सामावून घेता येईल याकरिता शरद पवार यांची खेळी तत्पर आहे. ज्यावेळेस पक्षात फूट पडली आणि सर्व निघून गेले त्यावेळी या शरद पवारांचं ब्रँड काय, त्यावेळेस शरद पवारांनी आपला स्वतःचा हात वर काढून टाकून वर दाखवून मीच शरद पवार आणि मीच ब्रँड या पद्धतीने जे Narrative तयार केलं, जे एक प्रोत्साहन सर्वसामान्यांना दाखवलं, आपल्या बोलण्यातून मी काय आहे आणि मी काय करू शकतो हा एक प्रोत्साहात्मक संदेश त्यांनी दिला. त्यामुळे सध्या स्थितीला राहुल गांधी यांचं कोल्हापुरातलं भाषण हे आरक्षणावर सुरू झालं असलं तरी त्या संविधानावरही त्यांनी मोठा प्रकाश टाकला आणि संविधानासाठी जे जपतायत त्या जपणाऱ्यांना मला केव्हाही मला केव्हाही आठवण करा, मी ताबडतोब हजर राहील असं आश्वासनही त्यांनी भरसभेत दिलं. तर सध्याच्या सत्ताधाऱ्यांना, विशेषतः पंतप्रधान मोदींना हे संविधान नको असतानाही लोकसभेतल्या त्या निकालामुळे त्यांना ते संविधान डोक्याला लावण्याचं कारण दर्शवावं लागलं असाही उल्लेख त्यांनी आपल्या भाषणातून केला. त्यामुळे राहुल गांधी यांनी त्या भाषणात शिक्षण पद्धती आणि कौशल्यपूर्ण असलेल्या व्यक्तींना मागे ठेवण्याचं काम या शासनाच्या वतीने सुरू असल्याचं त्यांनी दाखवून दिलं. एवढंच नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेबाबत संपूर्ण भारताचं जे अर्थकारण आहे ते नव्वद तज्ज्ञांच्या हाती असून या तज्ज्ञांमध्ये मागासवर्गीयांना, आरक्षित लोकांना किती स्थान आहे हे सुद्धा त्यांनी त्यांच्या भाषणातून उल्लेखित करून एक आगळा वेगळा प्रभाव टाकणारं Narrative तयार केलं आहे. आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये आणि आरक्षणाच्या बाबतीमध्ये सत्ताधारी जी भूमिका घेत आहेत त्या भूमिकेला छेद देण्याचं काम काय करता येईल यासाठी त्यांनी स्पष्ट मत मांडलं आहे. आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं आहे की विकास करण्यासाठी आणि आजच्या व्यावसायिक युगामध्ये आज स्थितीला व्यवसाय हा सर्वसामान्यांचा राहिला नसून सर्वसामान्य हा फक्त या व्यावसायिकांचा ग्राहक बनलेला आहे आणि त्यामुळे व्यावसायिक जगतावर फक्त मोठ्या बोटावर मोजण्या एवढ्या लोकांची सत्ता असल्याचं वातावरण त्यांनी आपल्या भाषणातून सांगितलं. एवढंच काय तर बोटावर मोजण्यासारखे अदानी असो, अंबानी असो, हे कोणत्याही क्षेत्रात जाऊ शकतात, परंतु एखाद्याची इच्छाशक्ती असली आणि तो सर्वसामान्य असेल, तो आरक्षित असेल, तो दलित असेल, त्याचा आज कुठेही व्यवसाय उभा केला जाऊ शकत नाही आणि त्याला अनेक बंधनात अडकवल्या जातं. या बोलण्यातून सर्वसामान्यांमध्ये असलेली जागरूकता आणि त्यासाठी एक वेगळं वळण देण्याचं काम राहुल गांधी यांनी आपल्या भाषणातून केलं असलं तरी तेच काम महायुती सरकार या दलितांना व सर्वसामान्य ओबीसींना ओबीसींना कसं सर्व हक्कापासून दूर ठेवण्याचं आगळं वेगळं काम करत असल्याचं त्यांनी आपल्या भाषणातून मांडल्यामुळे येणाऱ्या विधानसभेकरिता या Narrativeची तयारी ही आगळी वेगळी होत असली तरी संविधानाला अनुसरून महाविकास आघाडी हे सत्ताकारण करणार आणि एक दिवस मी लोकसभा आणि राज्यसभेमध्ये ह्या आरक्षणाबद्दल बोलणार आहेत. आणि त्या दिवशीच्या भाषणामध्ये जातीनिहाय जनगणना करण्यासाठी सत्ताधारी का पुढे येत नाही यावर त्यांनी प्रकाश टाकून सर्वसामान्यांना जागृत करण्याचं काम केलं आहे. आज देशाच्या असलेल्या लोकसंख्येमधला डाटा हा कोणता आहे आणि आजची जी पद्धती आहे, शिक्षण पद्धती आहे, याच्यावरही त्यांनी प्रकाश टाकला असल्यामुळे या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं हे Narrative, महाविकास आघाडीतल्या मित्र पक्षांचं असलेलं Narrative हे प्रभावी ठरणार आहे. आणि आज रोजी महायुतीच्या माध्यमातून जनतेला खुश करण्याचं काम जरी मोठ्या प्रमाणात होत असलं तरी त्यांच्या स्वाभिमानाला जागवण्याचं काम राहुल गांधी व शरद पवार, जयंतदादा पाटील आणि महाविकास आघाडीतल्या नेत्यांच्या माध्यमातून होत असल्याने हा प्रभाव नेमका कितपत पडणार आहे हे विधानसभेमध्ये दिसून येणार आहे. आज महायुतीच्या विजयाच्या वाऱ्याची चर्चा असली तरी महाविकास आघाडीचं जनसामान्यांसोबत संवाद करण्याचं आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं Narrative करून सर्वसामान्यांना जागृत करण्याचं काम मोठ्या उत्साहाने आणि शिताफीने होत असल्याचं चित्र पाहावयास मिळतं. आणि त्यामुळे काही प्रसारमाध्यमामध्ये नुकत्याच बातम्या झळकल्या आहेत की शरद पवार या गटाकडे निवडणूक लढण्यासाठी पक्षातील नव्हे तर इतर पक्षातही महायुतीतील उमेदवार मोठ्या पद्धतीने इच्छुक आहेत. तर नुकतेच इंदापूरचे भाजपाचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचं निश्चित केलं असून सात तारखेला तो प्रवेश होणार आहे. तर हाच झटका विदर्भाच्या अनुषंगाने सुद्धा महाविकास आघाडी देईल का? आणि Narrative तयार करण्यामध्ये लोकसभामध्ये जे Narrative तयार झालं ते Narrative पुन्हा होईल का? आणि यावेळेस या विधानसभेसाठी सत्ता बदलणे हा आमचा मुद्दे उद्देश आहे आणि आपल्याला सत्ता बदलायची आहे हे शरद पवारांचं वाक्य ज्या पद्धतीने प्रभावी आहे त्याच पद्धतीने त्यांची कार्यपद्धती ही दर्जेदार आहे. आणि मुख्यमंत्र्याचा चेहरा हा आजचा मुख्य विषय नसून महाविकास आघाडीतून या राज्यातील सत्ता पालट करण्याचं हे महाविकास आघाडीचे नेते बोलत असले, त्यामुळे आज रोजी सत्तेसाठी नव्हे तर सत्ता परिवर्तनासाठी आपण एकत्र असल्याचं महाविकास आघाडीचं हे वाक्य, ही शब्दरचना नक्कीच जनसामान्यांना आकर्षित करणारी आहे. तरी यावेळी होणाऱ्या विधानसभेत महाविकास आघाडी प्रभावी ठरेल अथवा महायुती पुन्हा सत्ता स्थापन करेल हे पाहणं गरजेचं आहे. हे आजच्या सद्यस्थितीला सुरू असलेल्या घडामोडींवर मी माझं मत मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आढावा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.